नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कॉटनमध्ये आहोत शेतकरी मित्रांनो आणि आज या कॉटनला जवळपास त्रेसष्ट चौसष्ट दिवस झालेले आहे शेतकरी मित्रांनो. तर तेवीस जूनची पेरणी आहे आपली, लागवड आहे आपली कपाशीची. तर बघा, या कालावधीमध्ये आपण निंदणे केलं, डवऱ्याचे फेरे दिले आणि स्प्रे स्प्रे पण मारला. तर सांगायचं झालं, आज आपला दुसरा फेर चालू आहे डोबणीचा, खत डोबणीचा. पहिला फेर जो आहे आठ एकवीस एकवीसचा दिला मी, एकरी एक बॅग चाळीस किलोची आणि सल्फर दिलं एकरी पाच किलो. तर आज या जो दुसरा फेर आहे बघा खताचा, तर या साठ दिवसात आपली पराठी जे पोझिशन आहे, पाती आहे आणि कुठे कुठे फूल पण पकडलेलं आहे. पिवळं फूल आहे, लाल प गुलाबी पण फूल आहे, हे बघा पातीवर आहे. आणि बदाडीतली पराठी थोडीशी आता हाईटला लहान आहे, म्हणजे सहा इंचापासून तर तीन फुटापर्यंत आपल्या शेतामध्ये पराठीची हाईट आहे शेतकरी मित्रांनो. मजूर आपलं खत डोबत आहे. तर दुसरा फेर जो मी खताचा दिलेला आहे तो दिलेला आहे बघा दहा सव्वीस सव्वीस आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग आणि पॉलीहाईट आहे एकरी पंधरा किलो. याच्यात चार घटक आहे शेतकरी मित्रांनो, सल्फर आहे, पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे आणि कॅल्शियम आहे. हे चार घटक याच्यात आहे. एकरी हे पंधरा किलो आहे आणि दमन गोल्ड आहे एकरी पाच किलो आणि युरिया आहे एकरी पंधरा किलो. युरिया बी दाणेदार आहे, ठोकोही आहे थोडा. तर अशा पद्धतीनं आपलं खताचं नियोजन पराठीला आहे. खताचा फेरा दुसरा आहे, त्यासाठी आता हे एकरी पंचवीस म्हणजे पंचवीस किलोची बॅग येते, तर याच्यातलं पंधरा किलो काढण्यासाठी आपण काटा पण आणलेला आहे. हे बघा काटा. आता एक आपण पहिलं एक बॅग भिजवलेली आहे, तर त्याच्यातलं पंधरा किलो काढलं होतं, तर दहा किलो उरलेलं आहे शेतकरी मित्रांनो. थोडंसं कमी आलं खा म्हणजे कमी खात आहे, कमी जास्त. तर अशा पद्धतीनं आपलं खताचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो.
तर पाहूया आता पराठीला दुसरा फेर चालू आहे खताचा. तर आता समोर पोळा आलेलाच आहे नाही का. आता खत दिल्यानंतर परवा आपला पराठीवर स्प्रे आहे शेतकरी मित्रांनो. स्प्रेचा पण व्हिडिओ टाकणार आहे बघा. पाच घंट्यात आपलं खत देणं होईन होऊन जाणार शेतकरी मित्रांनो. हे बघा आपली पराठी पाती फूल आहे का नाही, अशा पद्धतीनं आपली पराठी आलेली आहे. पहिले पराठी माघारलेली होती, पण आता मधात उघाड भेटली, त्या उघाडीत आपलं डवरं नाही झालं आणि निंदन नाही झालं. दोन फेर झाले निंदनाचे, आता ह्या दुसरा फेर. तर तुम्ही कोणतं खत दिलं शेतकरी मित्रांनो पहिला दुसरा आपल्या कपाशीला, तर नक्की कमेंट करून सांगा. आता ही जी पराठी आहे तर कोणती व्हेरायटी आहे, ही सहा पाच नऊ व्हेरायटी आहे राशीची. याची पेरणी तर मी सांगितलीच आहे, म्हणजे कशी चार बाय दीडचा सुया आहे आपला. तर पराठी आपल्या शेतातली संख्या लय कमी झाली याचं कारण पाणी तुम्हाला पतली पतली दिसत असेल, पाणी खूप आला आणि झाडं दगावले आपले, म्हणजे झाडं गेले. अशी पोझिशन आहे सध्याच आपल्या पराठीची. बघा खत व्यवस्थित देणं आहे. आणि खत देताना आता हे जी दीड फुटाचा जो ह्या सुया आहे चार बाय दोनचा, खत इथेच द्यायचा आहे आपल्याला मंदात. ह्या जो सुया आहे ना इथेच द्यायचा आहे आपल्याला. आता पाणी येणार आणि इथंच खत मुरणार आणि खत मुरल्यानंतर पराठीला बुडाला मिळणार, म्हणजे खत वाया जाणार नाही. तूर पण आहे, तूर पण चांगली आली आणि काल रात्री पाणी आला आणि व्यवस्थित डोबणं होत आहे शेतकरी मित्रांनो, फसत पण नाही आहे. तर तुम्ही पहिला फेर खताचा का दिला, दहा सव्वीस सव्वीस दिलं का आठ एक एकवीस एकवीस दिलं, आणि नक्की कमेंट करून सांगा. तर उद्याला आपला फवारा आहे, स्प्रे आहे सोयाबीनवर शेतकरी मित्रांनो. तर ही माहिती आज इथेच थांबूया. तर नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. आणि कमेंट करून सांगा आपली पराठी तुम्हाला कशी वाटली. म्हणजे आपल्या शेतामध्ये जे पराठीची हाईट आहे सहा इंचापासून तर तीन फुटापर्यंत आपल्या प शेतामध्ये पराठीची हाईट आहे शेतकरी मित्रांनो. कारण की यंदा पावसाने खूप म्हणजे जास्त अति जास्त पावसाने पीक माघारलं कपाशीचं.
तर पराठी येणार, वाढणार, अजून हे वाढणार. आता चालू आहे, त्याच्या मागं चालूच आहे, त्या पराठीच्या मागंच आहो आपण. जसजशी वायनी भेटते तस तसं जे आपलं काम आहे ते करणं चालूच आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण चालू द्या, मागं नका हटू नाही, कारण की आपण मागं नाही हटलं पाहिजे. तर अशी पद्धत आहे आपली खत देण्याची. आता समोर पाणीच पाणी सांगितलेलं म्हणते एक दोन तीन चार पाच पाच तारखेपर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्यात पाणीच पाणी आहे. तर या पाण्यात ह्या खताचाही लाभ म्हणजे खत पूर्ण विरघळून जाणार, पराठीला भेटणार. आता हे खत दिल्यानंतर इथून पंधरा वीस दिवसांनी हे खत लागू होणार शेतकरी मित्रांनो. तर आता काही खत देणे नाही आहे आपल्याला. आता समोर युरिया देऊ आपण, युरिया द्यायला टाईम आहे कारण की अजून बोंड धरायची आहे, नंतर बघूया. तर एक विचारतो तर तुम्हाला माझ्या शेतातली पराठी कशी वाटली बघा. आहे का नाही हाईट कमी जास्त आहे, तिकडे बदाळात ते काही जाता येत नाही कारण की आपल्याला खत भिजवावं लागते आणि व्यवस्थित डोबणं चालू आहे. आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो, कारण की मलाही माहीत पडलं पाहिजे की प्रत्येक शेतकरीचं नियोजन कसं आहे, खत कोणतं देता तुम्ही आणि डोबून देता की फेकून देता, कोणती पद्धत चांगली आहे, या विषयावर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.